बातमी सिंधुदुर्गातून. मालवण शिवराय पुतळा प्रकरणी जयदीप आपटे आणि चेतन पाटीलच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. आपटे 24 सप्टेंबरपर्यंत कोठडीत असणार आहे, तर चेतनला जामीन नाही आहे. आपटेला 24 सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. शिवराय पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे याच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. शिवाय चेतन पाटील याला देखील जामीन मंजूर झाला नाहीये. आपटेला 24 सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आज जिल्हा सत्र न्यायालय ओरोस येथे सह आरोपी चेतन पाटील यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं. याच न्यायालयात आज हजर करण्यात आलं. मात्र चेतन पाटील याला जरी आज हजर केलं असलं तरी त्याला जेल मिळणार की पुढे त्याची रवानगी ही कोठडीत होणार हे आज ठरवलं जाणार होतं. मात्र आज न्यायमूर्तींनी चेतन पाटील याला जी पोलीस कोठडी आहे, न्यायालयीन कोठडी आहे, ती वाढ केलेली आहे आणि 19 रोजी हे जे प्रकरण आहे हे सत्र न्यायालयात सकाळी 11 वाजता पुन्हा एकदा इथे मांडलं जाईल. मुख्य आरोपी जयदीप आपटे याला हजर करण्यात आलं होतं आणि त्याला 24 पर्यंत ही 15 दिवसाची न्यायालयीन कस्टडी मिळालेली आहे. त्यामुळे त्यांची रवानगी आता त्यांना जेल मिळणार की बेल हे मात्र पुढील 15 दिवसानंतर ज्यावेळी त्यांना ओरोस न्यायालयात हजर केल्यानंतरच स्पष्ट होईल. मात्र आता बघितलं तर दोन्हीही आरोपी आहेत, मुख्य आरोपी जयदीप आपटे आणि सह आरोपी चेतन पाटील यांना मात्र न्यायालयीन कस्टडीत काही दिवस राहावं लागणार आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, ओरोस, सिंधुदुर्ग.
आज चेतन पाटील यांनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर सुनावणी ठेवण्यात आलेली होती प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब यांच्याकडे. मात्र या गुन्ह्यातील तपासिक अधिकारी DYSP साहेब हे जयदीप आपटे याला घेऊन मालवणच्या कोर्टामध्ये हजर करण्यासाठी जाणार असल्यामुळं त्यांना आज इथे आपला से म्हणणं देता आलेलं नाही. त्यामुळं आम्ही माननीय न्यायालयाकडे विनंती केलेली आहे की आम्हाला 19 तारखेपर्यंत म्हणणे देण्यास मुदत मिळावी. त्यामुळं सदरचं प्रकरण आता 19 तारखेला ठेवण्यात आलेलं आहे.